चौदा ऑगस्ट दोन हजार पाचच्या सकाळी ग्रीसच्या राजधानी एथेन्सच्या आकाशात एक विमान विचित्र प्रकारे गोल गोल फिरत होतं. हे एक प्रवासी विमान होतं. यात आणखी एक भयानक गोष्ट म्हणजे गेल्या दोन तासांपासून हे विमान कोणत्याही कंट्रोल टॉवरच्या सिग्नल्सना आणि मेसेजेसना उत्तर देत नव्हतं. एथेन्सच्या कंट्रोल टॉवर्सना शंका आली की ही दहशतवादी हल्ल्याची तयारी आहे की हायजॅकिंगचा प्रकार. या भीतीमुळे ग्रीक एअरफोर्सने तातडीने आपले फायटर जेट्स या विमानाच्या मागे पाठवले. जेव्हा फायटर जेट्स विमानाजवळ पोहोचले तेव्हा विमानाच्या आतला नजारा पाहून ते शॉक झाले. विमानात पूर्ण शांतता होती. कोणतीही हालचाल, कोणताही गोंधळ नव्हता. सगळे प्रवासी आपल्या सीटवर बेशुद्ध अवस्थेत पडलेले होते. कॉकपिटमध्येही कोणी नव्हतं. एवढ्यात फायटर जेट्सच्या पायलट्सनी त्या विमानाच्या कॉकपिटमध्ये एका माणसाला पाहिलं. जिथे सर्वजण बेशुद्ध होते तिथे हा माणूस इकडे तिकडे फिरत होता. जणू काहीतरी शोधतोय, काहीतरी समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. पण पुढच्या क्षणी हे विमान एका बाजूला झुकलं आणि डोंगरांवर क्रॅश झालं. या अपघातात एकशे पंधरा प्रवासी आणि सहा क्रू मेंबर्स जागीच मरण पावले. पण हे सगळं काय होतं? विमानातील सर्वजण बेशुद्ध कसे काय झाले होते? तो एकटाच माणूस विमानात काय करत होता? हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. चौदा ऑगस्ट दोन हजार पाचची सकाळ. सायप्रसच्या लार्नाका एअरपोर्टवर हेलिओस एअरवेजची flight five two two take ऑफसाठी तयार होती. बोईंगचं हे विमान एकशे पंधरा प्रवासी आणि सहा क्रू मेंबर्स घेऊन निघालं होतं. त्यांचं डेस्टिनेशन होतं चेक रिपब्लिकची राजधानी प्राग. पण रस्त्यात एथेन्सला एक स्टॉप ओव्हर होता. बहुतेक लोक सुट्टीसाठी सायप्रसहून निघाले होते, जे एथेन्सला उतरणार होते. या फ्लाईटचे कॅप्टन होते एकोणसाठ वर्षांचे हॅन्स जुर्गेन मॅर्टेन, ज्यांच्याकडे सोळा हजार तासांपेक्षा जास्त फ्लाईटचा अनुभव होता. को पायलट होते एक्कावन्न वर्षाचे पॅम्पॉस चार्लाम्बोस, त्यांच्याकडेही सात हजार पाचशे तासांचा फ्लाईटचा अनुभव होता. अनुभव असला तरी या केसमध्ये गोष्ट काही वेगळी होती. या दोघांनी याआधी अनेक फ्लाईट्स एकत्र केल्या होत्या. पण फर्स्ट ऑफिसर पॅम्पॉसने आपल्या मित्रांना आणि कुटुंबियांना कॅप्टनच्या दबावग्रस्त आणि कठोर वागण्याबद्दल तक्रारी केल्या होत्या. एअरलाइन्सलाही याबद्दल माहिती होती. एवढंच नाही, फर्स्ट ऑफिसरच्या ट्रेनिंग रेकॉर्डमध्ये असं दिसलं होतं की त्याला चेकलिस्ट प्रक्रियेत म्हणजे विमान उडवण्याच्या आधी चेकिंग प्रक्रियेत अडचणी येत होत्या. ही गोष्ट पुढे खूप महत्वाची ठरणार होती. विमान सात वर्ष जुनं Boeing seven three seven three zero zero होतं. सकाळच्या थंड हवेत विमानानं लार्नाका एअरपोर्टवरून कोणत्याही अडचणीशिवाय टेक ऑफ केलं. जेव्हा विमान दहा हजार फुटांवर गेलं तेव्हा क्रूनं निकोसिया एअर ट्रॅफिक कंट्रोलशी संपर्क साधला आणि कॅप्टननं चौतीस हजार फुटांवर उडण्याची परवानगी मागितली, जी त्यांना मिळाली. पण आता इथे येतो ट्विस्ट. विमान बारा हजार फुटांवर पोहोचलं आणि अचानक कॉकपिटमध्ये अलार्म वाजू लागला. हा अलार्म तोच होता जो ग्राउंडवर टेक ऑफ करताना काही प्रॉब्लेम असतो तेव्हा वाजतो. दोन्ही पायलट चक्रावले, कारण आकाशात असताना टेक ऑफमध्ये प्रॉब्लेम असणारा अलार्म वाजवता.
नव्वद सेकंदानंतर कॅप्टनने कंपनीच्या ऑपरेशन सेंटरशी संपर्क केला. त्यांनी सांगितलं, टेक ऑफ कॉन्फिगरेशन वॉर्निंग वाजते आणि व्हेंटिलेशन कूलिंग फॅनच्या लाईट्स बंद आहेत. पुढे त्याने विचारलं, सर्किट ब्रेक्स कुठे आहेत? ग्राउंडवरच्या इंजिनियरने सांगितलं, लाईट्स बंदच असायला हव्यात आणि ब्रेक्स कॅप्टनच्या सीट मागे आहेत. पण कॅप्टनच्या उत्तराने इंजिनियर गोंधळला, कारण कॅप्टन म्हणाला त्या लाईट्स बंद नाही. आता इंजिनियरला एक गोष्ट आठवली की रात्री त्यानेच विमानाच्या प्रेशरायझेशन सिस्टीमची टेस्ट केली होती. टेस्टसाठी त्यांनी प्रेशरायझेशन मोड स्विच ऑटोवरून मॅन्युअलवर ठेवलं होतं आणि काम संपल्यावर ते परत ऑटोवर ठेवायचं तो विसरला होता. आता या प्रेशरायझेशन सिस्टीममुळे हवेत असताना विमानातील हवेचा दबाव नियंत्रित राहतो आणि इमर्जन्सीमध्ये पॅसेंजर्सना ऑक्सिजन पुरवला जातो. त्या इंजिनियरने विचारलं, स्विच ऑटोवर आहे की मॅन्युअल? पण कॅप्टनने ते सोडून पुन्हा सर्किट ब्रेक्सचा प्रश्न विचारला. या चर्चेदरम्यान विमानात प्रवाशांचे ऑक्सिजन मास्क खाली आले होते, पण कॅप्टन आणि फर्स्ट ऑफिसर गोंधळात होते. त्यांचं लक्ष प्रेशर सिस्टीमकडे नव्हतं. काही वेळानंतर हेलिओस ग्राउंड ऑपरेशनचा विमानाशी संपर्क तुटला. पाहता पाहता विमान चौतीस हजार फुटांवर पोहोचलं आणि आता त्यांच्याशी संपर्क साधण्याचे सगळे प्रयत्न अयशस्वी होत होते. हेलिओस ऑपरेशननं निकोसिया एअर ट्रॅफिक कंट्रोलशी संपर्क साधला आणि त्यांना या फ्लाईटशी संपर्क साधायला सांगितलं. पुढच्या पाच मिनिटात कंट्रोलरनं विमानाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण काहीच उत्तर मिळालं नाही. जवळपास असणाऱ्या दुसऱ्या विमानांनीही या फ्लाईटशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्याचाही काही फायदा झाला नाही. आता flight five two two Greek एअरस्पेसमध्ये बिना परवानगीने घुसली आणि ही फ्लाईट नेहमीचा रुटीन रूट फॉलो करत होती. निकोसिया एअर ट्रॅफिक कंट्रोल टॉवरनं एमर्जन्सी फ्रिक्वेन्सीवरही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण सगळं व्यर्थ होतं. आता दोन शक्यता होत्या, एक तर रेडिओ प्रॉब्लेम किंवा प्लेन हायजॅक. तरी एथेन्स एटीसीने विमानाला लँडिंगची परवानगी दिली, पण विमान खाली येत नव्हतं. वीस पेक्षा जास्त कॉल्स केल्यानंतर त्यांनी ग्रीक एअरफोर्सला कळवलं. एअरफोर्सने दोन एफ सिक्स्टीन फायटर जेट्स विमानाजवळ पाठवले. तेव्हा ते विमान ऑटो पायलटवर होतं आणि एथेन्स एअरपोर्टवर होल्डिंग पॅटर्नमध्ये म्हणजे गोल गोल घिरट्या घालत होतं. सकाळचे साडेआठ वाजले आणि एफ सिक्स्टीन पायलट्सने एक भयानक रिपोर्ट दिला. कॅप्टनची सीट रिकामी आहे, प्रवासी सगळे स्थिर बसलेत, ऑक्सिजन मास्क लावले, पण कोणी हालत नाहीये. गोल गोल फिरताना आता विमानाचा दहावा राऊंड सुरू होता. तेव्हा एअरफोर्स पायलटने पाहिलं, एक माणूस कॉकपिटमध्ये आला आणि कॅप्टनच्या सीटवर बसला. त्याने हेडफोन्स लावले. एफ सिक्स्टीन पायलट्सने त्याला इशारे केले. त्याने हात हलवून उत्तर दिलं, पण लगेच लेफ्ट इंजिन बंद झालं. विमान डावीकडे झुकलं आणि खाली उतरू लागलं आणि ते विमान एथेन्सच्या उत्तरेकडच्या डोंगरांवर भयानकपणे क्रॅश झालं. विमानात असलेल्या एकशे एकवीस जणांचा जागीच मृत्यू झाला. या दुर्घटनेनंतर इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं. हेलेनिक एअर ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन बोर्डाने तपास केला आणि त्या इंजिनियरशीही चर्चा केली ज्याने अपघाताआधी विमानांवर मेंटेनन्सचं काम केलं होतं. अपघाताच्या आदल्या रात्री त्या इंजिनियरनं विमानावर प्रेशरायझेशन टेस्ट केली होती. त्या टेस्ट दरम्यान त्यानं ओव्हरहेड पॅनलवरील प्रेशरायझेशन मोड ऑटोवरून मॅन्युअलवर ठेवला होता, पण काम संपल्यावर तो स्विच पुन्हा ऑटोवर ठेवायला विसरला. विमान चौतीस हजार फुटांवर उडत होतं आणि मॅन्युअल पोझिशनमुळे त्यात हवेचा दाब कमी होऊ लागला. कमी दाबात मानवी मेंदू फक्त दहा मिनिटच काम करू शकतो आणि याला हायपोक्सिया म्हणतात, म्हणजे ऑक्सिजनची कमतरता.
याचा पहिला परिणाम मेंदूवर होतो, ज्यामुळे गोंधळ, विचार करण्याची क्षमता कमी होणं आणि शेवटी बेशुद्ध किंवा मरणही होऊ शकतं. या दोन्ही पायलटची सुद्धा चूक होती. त्यांच्या प्री फ्लाईट ड्युटीजमध्ये हा स्विच त्यांनी तपासायला हवा होता, पण त्यांनी याकडे लक्ष दिलं नाही, कारण सामान्यपणे तो स्विच ऑटो पोझिशनवरच असतो. त्यांच्याकडे ही चूक ओळखण्यासाठी आणखी दोन संधी होत्या, टेक ऑफ आधी आणि टेक ऑफ नंतर, पण त्या प्रत्येक संधीला त्यांनी गमावलं. जेव्हा विमान बारा हजार फुटांपेक्षा जास्त उंचीवर गेलं तेव्हा केबिन अल्टिट्यूड वॉर्निंग अलार्म वाजायला सुरुवात झाली, पण पायलटचं लक्ष तेव्हा प्रेशरायझेशन सिस्टीमकडे न जाता टेक ऑफ कॉन्फिगरेशन वॉर्निंगकडे गेलं. या मिसअंडरस्टँडिंगमुळे त्यांनी ती प्रक्रिया सुरू केली जी सहसा टेक ऑफ आधी रनवेवर केली जाते, आणि असं करताना त्यांनी खरी समस्या पूर्णपणे दुर्लक्षित केली. यावेळी विमानात ऑक्सिजन मास्क बाहेर पडले आणि पास ऑक्सिजनची लाईट पेटली, पण हायपोक्सियाच्या सुरुवातीच्या परिणामांमुळे त्यांनी याकडेही लक्ष दिलं नाही. हीच ती वेळ होती जेव्हा कॅप्टन आणि फर्स्ट ऑफिसर बेशुद्ध झाले आणि दहा मिनिटांची ऑक्सिजन सप्लाय संपल्यावर प्रवासी आणि क्रूही बेशुद्ध झाले. पण या सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा की सर्वजण बेशुद्ध झाल्यावर तो कॉकपिटमध्ये आलेला माणूस कोण होता? तर तो फ्लाईट अटेंडंट अँड्रियास पॉड्रोमू होता. त्याच्याकडे कमर्शियल पायलट लायसन्स होतं, पण बोईंगचं seven three seven three zero zero उडवण्याचं नाही. त्याने पोर्टेबल ऑक्सिजन सिलेंडर वापरलं, ज्यामुळे तो जास्त वेळ शुद्धीत राहिला. व्हॉइस रेकॉर्डिंगवरनं कळलं त्याने मेडे कॉल्स ट्राय केले, पण ट्रान्समिट बटन म्हणजे मेसेज सेंड करण्याचं बटन दाबलं नाही. इंजिन फेल झालं, फ्युल संपलं आणि मग विमानाचा भयंकर अपघात झाला. या दुर्घटनेने एव्हिएशन इंडस्ट्रीला धडा शिकवला. बोईंगने ट्रेनिंग सुधारली, वॉर्निंग देण्याच्या पद्धतीत सुधार केला, पण या घटनेमुळे Helios Airways बंद झालं. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawaja लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.